सक्षणाताई सलगर, तुम्ही आणि तुमचं बालमित्र मंडळ दादांबद्दल बोलत असताना तुम्ही असं म्हटलात की दादा हे महिलांना प्राधान्य देणारं नेतृत्व नाही, पण तुम्ही नुसतं बोलताच, परंतु त्याबद्दल तुम्हाला दोष देणे त्या ठिकाणी चुकीचं राहील. कारण की एक म्हण आहे की जैसा नेता वैसा कार्यकर्ता. तुमच्या नेत्याच तशा फक्त नुसत्या बोलणाऱ्या आहेत, काम करणाऱ्या नाहीत, म्हणून त्या ठिकाणी तुम्ही तुमच्याच नेत्याच्या पावलावरती पाऊल टाकणार. या विपरीत आमचे नेते अजितदादा आम्हाला सांगतात की तुम्ही टीका टिप्पणीच्या राजकारणात न पडता तुम्ही प्रत्यक्षात जाऊन काम करा, कामातून तुम्ही जनतेमध्ये जा, कामच सर्व काही सिद्ध करत असतं. तेच सूत्र डोळ्यासमोर ठेवत रुपालीताईंनी देखील अशा पद्धतीत काम करत भव्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा भव्य महिला मेळावा त्या ठिकाणी मुंबई येथे संपन्न केला आणि त्या ठिकाणी तुम्हाला चपकार बसली. त्यांनी त्यांच्या कामातून त्या ठिकाणी त्यांना स्वतःला सिद्ध करून दाखवले. आणि तुम्ही म्हणता महिलांना प्राधान्य देत नाही, जर का दादा महिलांना प्राधान्य देत नसते तर मंत्रिमंडळामध्ये आदरणीय आदितीताईंच्या माध्यमातून महिला मंत्री त्या ठिकाणी काम करत नसत्या. दादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय आदितीताई ह्या लेक लाडकी योजना असेल, महिला सक्षमीकरण, महिला सबलीकरण, त्याचप्रमाणे निराधार महिलांना आधार देण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. त्यांच्या नेतृत्वामध्ये महिलांसाठी काम करण्याची क्षमता आहे. म्हणूनच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या माता भगिनी फक्त दादाने एवढंच सांगायला आल्या होत्या की दादा, आम्ही तुमच्या निर्णयासोबत आहे, आम्ही काम करणाऱ्या नेत्यांच्या सोबत आहे, म्हणजेच आम्ही अजितदादांसोबत आहे. असं त्या ठिकाणी मुंबई येथे झालेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा आणि तुमचा सोलापूर येथे झालेला महिलांचा मेळावा, तिथे महिला कमी पुरुषांची संख्या त्या ठिकाणी जास्त होती, म्हणूनच तुमच्या पोटात दुखलं, त्यामुळे तुम्ही दादांबद्दल असे वक्तव्य करायला सुरुवात केली. पण तुमच्या बालमित्र मंडळाला मी एवढंच सांगेन की तुम सब देखते रह जाओगे आंखों से, तुम सब देखते रह जाओगे आंखों से, हमारे दादा काम करते हैं इसलिए जीतेंगे लाखों से, जीतेंगे लाखों से.